श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला बावीसावा सर्ग वाचूया. श्रीरामांचे लक्ष्मणास समजावून आपल्या वनवासाचे कारण दैवच आहे असे सांगून अभिषेकाची सामग्री दूर करण्याचा आदेश. श्रीरामांच्या राज्याभिषेकात विघ्न पडल्यामुळे सुमित्राकुमार लक्ष्मण मानसिक व्यथेने फार दुःखी होता. त्यांच्या मनात खळबळ माजली होती. तो रागाने गजराजाप्रमाणे क्रोधाने डोळे फाड फाडफाडून पाहत होता. आपल्या मनास काबूत ठेवणारे श्रीराम धैर्यपूर्वक चित्तास निर्विकारपणे काबूत ठेवून आपल्या हितचिंतक प्रिय भावास म्हणाले, लक्ष्मणा, केवळ धैर्याचा आश्रय घेऊन आपल्या क्रोधास व दुःखास दूर सार. मनातून अपमानाची भावना काढून टाक आणि आनंदित होऊन माझ्या अभिषेकासाठी एकत्र केलेली ही सामग्री लवकरच घेऊन जा आणि माझ्या वनवासात जाण्यास काही बाधा येणार नाही असं कर. सुमित्रानंदन, आतापर्यंत अभिषेकासाठी तुझा जो उत्साह होता तोच थांबविण्यात आणि तो माझ्या वनवासाच्या तयारीसाठी असला पाहिजे. माझ्या अभिषेकामुळे जिला संताप आला आहे तिला कोणतीही शंका राहणार नाही असंच काम कर. लक्ष्मणा, तिच्या मनात संदेहामुळे दुःख निर्माण झालेलं मला सहन होणार नाही आणि त्याची उपेक्षाही करू शकणार नाही. मी कधी जाणूनबुजून अथवा नकळत माता अथवा पित्याचा छोटासुद्धा अपराध केलेला मला आठवत नाही. पिता नेहमीच सत्यवादी व सत्यपराक्रमी राहिले आहेत. ते पारलौकिक भीतीने ग्रासलेले आहेत. तेव्हा मला असंच काम केलं पाहिजे की ज्याने त्यांची पारलौकिक भीती दूर होईल. जर हा अभिषेक थांबविला नाही तर पिताजींना त्यांचं खरं न झालेलं पाहून संताप येईल व त्यांचा हा मनस्ताप मला नेहमीच संतप्त करीत राहील. लक्ष्मणा, या सर्व कारणांसाठी मी आपला अभिषेक थांबवून ताबडतोब वनात जाऊ इच्छितो. आज माझ्या जाण्याने कृतकृत्य झालेली राजकुमारी कैकेयी आपल्या पुत्राचा भरताचा निर्भयतेने व निश्चिंतपणे अभिषेक करवील. मी वल्कल व मृगचर्म धारण करून जटा बांधून वनवासात जाईन, तेव्हाच कैकेयीला सुख होईल.
ज्या विधात्याने कैकेयीला अशी बुद्धी दिली आहे आणि ज्याच्या प्रेरणेने ती मला वनवासात पाठविण्यासाठी दृढनिश्चयी झालेली आहे, त्याला विफल विफल मनोरथ करणं मला योग्य वाटत नाही. सुमित्राकुमार, या सगळ्याला दैवच कारणीभूत म्हटलं पाहिजे. माझ्या मनाने कैकेयीचे हे विपरीत मनोरथ दैवाचंच विधान आहे. जर असं नसतं तर तिनं मला वनवासात पाठवून पीडा देण्याचा विचार का केला असता? तू तर जाणतोसच की माझ्या मनात पहिल्यांदा कधी मातांच्यात भेदभाव आला नाही आणि कैकेयी कैकेयीही कधीच माझ्या व स्वतःच्या पुत्रात फरक करीत नव्हती. माझा अभिषेक थांबविण्यासाठी व वनवासात पाठविण्यासाठी महाराजांना प्रेरित करण्यासाठी तिनं ज्या भयंकर कटू वचनांचा प्रयोग केला तो सामान्य मनुष्याच्या तोंडून निघणं कठीणच. तेव्हा असा प्रयत्न दैवामुळेच समर्थनीय ठरतो. जर असं नसतं तर त्या उत्तम स्वभावाच्या व श्रेष्ठ गुणयुक्त राजकुमारी कैकेयीने एका साधारण स्त्रीप्रमाणे आपल्या पतीसमोर मला पीडा देणारी गोष्ट कशी काढली असती? ज्याविषयी कधी विचारही झाला नाही तेच दैवाचं विधान आहे. प्राण्यामध्ये अथवा देवामध्ये सुद्धा कोणीच असं नाही की जे दैवाधीन नाही. तेव्हा नक्कीच दैवाने हे फेरफार माझ्यात व कैकेयीत घडवून आणलेले आहेत. सुमित्रानंदन, कैकेयीचं कर्माचं सुखदुःखदायी रूप फल प्राप्त झाल्यावरच ज्यानं ज्ञान होतं, कर्मफलापेक्षा अन्यत्र कोठेही ज्याचा पत्ता लागत नाही, त्या दैवाशी कोण पुरुष युद्ध करू शकतो? सुख दुःख, भय क्रोध, लाभ हानी, उत्पत्ती विनाश यांचं कारण समजलं नसेल तर ते दैवाचंच काम. उग्र तपस्वीसुद्धा दैवाने प्रेरित होऊन आपले तीव्र नियम सोडतात आणि कामक्रोधाद्वारा विवश होऊन मर्यादाभ्रष्ट होतात. जी गोष्ट मला कल्पना नसताना अचानक येते आणि प्रयत्नपूर्वक आरंभ केलेलं कार्य थांबवून एक नवंच कांड उपस्थित करते, ती दैवाचंच विधान होय. या तात्विक बुद्धीमुळे स्वतःच मनाला स्थिर ठेव ठेवल्यामुळे आपल्या अभिषेकात विघ्न पडूनही मला दुःख वा संताप येत नाही. त्या याचप्रमाणे तूही माझ्या विचारांना अनुसरून संतापशून्य होऊन राज्याभिषेकात त्वरित थांबव.
लक्ष्मणा, राज्याभिषेकासाठी सजविलेल्या या कलशाद्वारेच माझं तापसव्रताच्या संकल्पासाठी आवश्यक स्नान होईल किंवा राज्याभिषेकासंबंधी मंगलद्रव्यमय या कलशजलाची मला काय आवश्यकता? स्वतः माझ्याकडून आपल्या हाताने काढलेलं पाणीच माझ्या व्रतादेशाचं साधक होईल. लक्ष्मणा, लक्ष्मीच्या या फेरफाराविषयी तू चिंता करू नकोस. मला राज्य व वनवास दोन्ही सारखेच. उलट विशेष विचार केल्यावर वनवासच महान अभ्युदयकारी प्रतीत होतो. लक्ष्मणा, माझ्या राज्याभिषेकात जे विघ्न आलेलं आहे त्याला माझी सर्वात छोटी माताच कारण आहे अशी शंका येता कामा नये, कारण ती दैवाधीन आहे. त्याचप्रमाणे पिताही याचं कारण नाही. तू तर दैव व त्याचा अद्भुत प्रभाव जाणतोसच, तेच कारण आहे. इथे बावीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण तेविसावा सर्ग वाचूया. काही चूक भूल झालेली क्षमा करा. सिया महाबळ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.